नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु त्यावेळी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करतो. पण यावेळी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला मात्र आपल्याला भगवान शंकरांची सेवा सुद्धा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहेत हे सांगणार आहे. तर या दिवशी तुम्ही अशी काही कामे केली तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व नष्ट होते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातला अंधकार, आयुष्यातले दुःख तसेच वाईट गोष्टी, आपल्याकडून घडलेलं पाप हे सर्व जळून जावं म्हणून या दिवशी आपल्याला अशी काही कामे करायची आहेत. असं काही केल्याने आपलं जीवन प्रकाशमय होऊन जातं. त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये सुखाची प्राप्ती होते, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर या दिवशी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहेत हे आपण यापुढे जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं, कारण या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं नाव देण्यात आलं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह भगवान शंकरांची देखील पूजा करायची असते. तर सर्वात प्रथम आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा. तर हा दिवस देव दीपावली म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्यामुळे जशी दिवाळी आपण साजरी करतो तसाच हा दिवस अगदी आनंदाने उत्साहाने आपल्याला साजरा करायचा आहे. सकाळी उठल्यावरती नेहमीप्रमाणेच आपल्याला दारामध्ये छानशी सडा रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर घराची देखील संपूर्ण साफसफाई करायची आहे. फरशी पुसताना नेहमीप्रमाणेच पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ आणि हळद टाकून तुम्ही फरशी पुसू शकता. संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी म्हणजे या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करण्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य होणार नसेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 1-2 थेंब पाण्यामध्ये टाकून तुम्ही त्या पाण्याने सुद्धा स्नान केलं तर तुम्हाला गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ मिळू शकतं. तर तुम्ही असंही करू शकता. तर हा दिवस देव दीपावली म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी आपल्याला देवांना स्वच्छ कोमट पाण्याने आणि पंचामृताने स्नान घालायचं आहे. देव दीपावली म्हणजेच देवांची दिवाळी. त्यामुळे आपल्याला या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांना छान सजवून त्यांच्यापुढे छानशी दिव्यांची आरास करून या दिवशी बघा दीपदान सुद्धा केलं जातं. त्यामुळे देवघरामध्ये जास्तीत जास्त दिवे लावून आपल्याला देवघर उजळून टाकायचं आहे. जर तुमच्याकडे देवघरासमोर दिवे लावण्यासाठी जागा असेल तर तुम्ही जास्तीत जास्त दिवे या दिवशी लावा, नसेल तर मग देवघराच्या दोन्ही बाजूस दोन्हीकडे 2 दिवे लावले तरीही चालतील. तर हे दिवे आपल्याला सायंकाळी लावायचे आहेत.
तसेच या दिवशी विशेष करून भगवान महादेवांची पूजा केली जाते. तर आपल्याला सायंकाळी म्हणजे प्रदोष काळात भगवान शंकरांना म्हणजेच शिवपिंडीवरती आपल्याला शुद्ध पाण्याने जलाभिषेक, त्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करताना तुम्ही शिवसहस्रनामावली किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त भगवान महादेवाचे स्मरण करायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी आपल्याला हा अभिषेक वगैरे झाल्यानंतर शिवशंकरांची विधिवत अशी पूजा करायची आहे. म्हणजे शिवपिंडीवरती आपल्याला भस्म लावायचं आहे, शक्य असेल तर पांढरं फूल व्हायचं आहे, त्याचबरोबर बेलपत्र असेल तर आपल्याला ते शिवपिंडीवरती व्हायचं आहे. या देवदिवाळीच्या दिवशी देवांची अशी विधिवत पूजा केली तर देवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त देवांचं नामस्मरण करायचं आहे. तर हा दिवस खूप शुभ असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणतेही तामसी पदार्थांचे सेवन करायचे नाही, जसे की मांस, मद्य, अंडी, मासे, मद्यपान असे कोणतेही कृत्य आपल्याला या दिवशी करायचे नाही. तर अशा प्रकारे सायंकाळी भगवान शंकरांना अभिषेक वगैरे केल्यानंतर त्यांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस त्रिपुर वात जाळायची आहे. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विशेष करून त्रिपुर वात जाळली जाते, तर ती आपल्याला सायंकाळीच प्रज्वलित करायची असते. म्हणजे 750 वातींचा एक बंच असतो, तर ती वात आपल्याला पूजेच्या दुकानामध्ये सहज मिळून जाते. 15 ते 20 रुपयांना ही वात तुम्हाला मिळून जाते किंवा मग तुम्ही घरामध्ये सुद्धा या वाती बनवू शकता. आधी साधा दिवा लावून भगवान शंकरांची पूजा करायची आणि मग पूजा झाल्यानंतर आपल्याला ही त्रिपुरी वात प्रज्वलित करायची आहे. तर ही वात का जाळायची? तर आपल्या आयुष्यातला अंधकार, सर्व दुःख, आयुष्यातल्या सर्व वाईट गोष्टी आणि आपल्याकडून कळत नकळत घडलेलं जे काही पाप आहे तर हे सर्व जळून जावं म्हणून या दिवशी त्रिपुरी वात जाळली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी दीपदानही केलं जातं. या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, त्याचबरोबर देवघरात सुद्धा जास्तीत जास्त दिवे लावायचे आहेत. आपलं घर दिव्यांनी उजळून टाकायचं आहे. सर्वात प्रथम आपण 2 दिवे आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस लावायचे आहेत. त्याचबरोबर तुळशीजवळ एक, घराच्या अंगणामध्ये तुम्ही दिव्यांची आरास करू शकता. तर तुम्ही खेडेगावात गेलात, मराठवाड्यामध्ये पाहिलं तर या दिवशी संध्याकाळी बसवना म्हणजेच बसवणी पौर्णिमेच्या दिवशी बसवना केला जातो. भांड्यांची रचना केली जाते, म्हणजेच डब्बे, ग्लास, वाट्या हे सर्व मिळून एकावर एक रचून त्यावरती दिवे प्रज्वलित केले जातात, त्यांना फुलांच्या माळा घातल्या जातात. अशी छानशी अंगणामध्ये सर्व भांड्यांची रचना करून त्याला बसवना असं म्हटलं जातं. तर तुमच्याकडे जर करत असतील तर तुम्ही ते सुद्धा या दिवशी करू शकता. म्हणजेच जास्तीत जास्त दिवे आपण या दिवशी लावायचे आहेत. तर त्या दिव्यांचं तुम्ही स्वस्तिक बनवू शकता, छानशी रांगोळी काढून त्या रांगोळीवरती सुद्धा तुम्ही दिवे ठेवू शकता. काही जण मंदिरामध्ये सुद्धा दिवे लावतात. तर दीपदान सुद्धा या दिवशी केलं जातं. दीपदान करणे हे सुद्धा खूप शुभ असतं, तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार या दिवशी नक्की करू शकता.
मात्र आपल्या उंबरठ्यावरती 2 दिवे, तुळशीजवळ एक दिवा, अंगणामध्ये थोडेसे दिवे हे आपल्याला या दिवशी नक्की लावायचेच आहेत. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला भगवान विष्णूंचे सुद्धा स्मरण करायचं आहे. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची देखील आपण या दिवशी विधिवत अशी पूजा करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचे तोरण आणि शक्य असेल तर झेंडूच्या फुलांचा समावेश असलेले तोरण मुख्य दरवाजावरती लावायचे आहे, कारण यामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळे शक्य झालं तर या दिवशी आंब्यांच्या पानांचे तोरण अवश्य लावा आणि लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला लक्ष्मीला एखादा गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. शक्य झाले तर माता लक्ष्मीला प्रिय असलेला नैवेद्य दूध साखर किंवा दुधापासून बनवलेली कोणतीही खीर तुम्ही या नैवेद्यामध्ये माता लक्ष्मीला दाखवू शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण चंद्राचे दर्शन घेत असतो, चंद्राची पूजा करत असतो आणि त्यातल्या त्यात ही सर्वात महत्त्वाची पौर्णिमा आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्राला हळदी कुंकू वाहून, अगरबत्ती ओवाळून, नैवेद्य दाखवून चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. तर ही पूजा आपल्याला अंगणातून किंवा टेरेसवरून जिथे आपल्याला चंद्राचे दर्शन होईल तिथून आपल्याला ही चंद्राची पूजा करायची आहे. तर ही चंद्राची पूजा करताना तुम्ही ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. चंद्राची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रदोष सुद्धा दूर होतो आणि चंद्रदेवाचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी चंद्राची देखील अशी पूजा करायची आहे. सकाळी आपण जेव्हा उंबरठ्याचे पूजन करतो किंवा सायंकाळी दिवे लावल्यानंतर उंबरठ्याचे पूजन करतो, तर उंबरठ्याचे पूजन झाल्यानंतर उंबरठ्याला हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुझ्यामार्फत नेहमी सकारात्मकता माझ्या घरात येऊ दे, सुखशांती सौख्य समृद्धी माझ्या घरात अखंड राहू दे, आलेली लक्ष्मी माझ्या घरातच राहू दे, अशी हात जोडून उंबरठ्याला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील, घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जाच राहील, नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. त्यामुळे आपल्याला या दिवशी ही सर्व काही कामे करायची आहेत. तसेच या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. तर हळदीचं लेपन कसं करायचं तर अगदी सोपं आहे. एक चमचाभर हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा गोमूत्र, गंगाजल मिक्स करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचा लेप द्यायचा आहे आणि त्याचं लेपन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. शक्य झालं तर तुम्हाला माता लक्ष्मीची पावलं स्वस्तिक या उंबरठ्यावरती काढायचे आहेत. तर अगदी सोपं आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर त्या दिवशी तुम्ही हळदीचं लेपनही करू शकता.
तर तुम्ही सुद्धा ही कामे केली तर तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटेल. घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा येईल, नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि आपलं आयुष्य खूप सुखकर होऊन जाईल. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या कार्तिक पौर्णिमेला ही सर्व कामे नक्की करा, तुम्हाला सुद्धा खूप छान प्रसन्न वाटेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.